आसरा एज्युकेशन अँड वेलफेअर सोसायटीच्या वतीने गुणवंतांचा सत्कार संपन्न. दहावी आणि बारावीचा निकाल नुकताच लागला असून अनेक गुणवंत विद्यार्थ्यांनी घवघवीत यश मिळवले आहे. या पार्श्वभूमीवरच आसरा एज्युकेशन अँड वेलफेअर सोसायटी परभणी महाराष्ट्राच्या वतीने दहावी व बारावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा गुणवत्ता गौरव सोहळा दिनांक नऊ जून रोजी गोल्डन फंक्शन हॉल सभागृहात संपन्न झाला. प्रमुख अतिथी म्हणून डॉक्टर आंबेडकर नॅशनल पार्टी राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर टिपू सुलतान व गोल्डन फंक्शन हॉल संचालक फारुख शेख सौदागर, शिवसेना अल्पसंख्याक महिला आघाडीचे अध्यक्ष ॲडव्होकेट नाहिद सईद अन्सारी, सय्यद शकील सर, सय्यद मुन्नालाला, डिजिटल मीडिया परभणी महानगर अध्यक्ष राहुल वहिवा, सईद अन्सारी गुलशन, मुख्याध्यापिका शहरबानू मॅडम, डॉक्टर मुनज्जा सदफ, दारुसलाम शाळेच्या मुख्याध्यापिका फरीन मॅडम, मुस्ताहिब बेग, साकिब हाशमी, सय्यद माजीब व इतर मान्यवरांच्या उपस्थिती होती. यावेळी मान्यवरांच्या हस्ते गुणवत्ता विद्यार्थ्यांना स्मृतिचिन्ह, प्रमाणपत्र व पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी उपस्थित मान्यवरांनी आसरा एज्युकेशन अँड वेलफेअर सोसायटीने आयोजित केलेल्या या कार्यक्रमाचे कौतुक केले. तसेच उपस्थित सर्व विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे प्रास्ताविक आसरा एज्युकेशन अँड वेलफेअर सोसायटीचे उपाध्यक्ष परवेज शेख यांनी आभार मानले व सूत्रसंचालन मोहम्मद नूर यांनी केले. यावेळी मोठ्या संख्येने विद्यार्थी व पालक यांची उपस्थिती होती.
या और कुछ कर लेंगे, ये गलत बात है. इसलिए तुम्हारा जो बच्चे फेल होते हैं, उनका भी हौसला अफजाई करूंगा और जो बच्चे अच्छे नंबर से पास हुए, उनका तहे दिल से उनका इस्तकबाल भी करते हैं. और ये आप तमाम जो आपने बच्चों के शान में अवार्ड रखे और उनकी हौसला अफजाई करे, आप सबके और आपके तमाम टीम का मैं तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ.